नवी मुंबईमधील उरण तालुक्यात बेलोंडे खार गावातील गावठाण दादरपाडा येथील चाळीस ते पन्नास वर्ष झालेला जुना पूल कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शेतात जाण्यासाठी या जुन्या पुलाचा वापर केला जात होता. पूल कोसळल्याची ही धक्कादायक घटना घडताच आजूबाजूच्या स्थानिकांच्या मदतीने पुलाखाली अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्याचं काम तातडीने सुरू करण्यात आलं. दरम्यान या दुर्घटनेत दोघांचा मृत्यू तर दोन जण जखमी झालेत. आदिवासी भागातील ही चार मुले खाडी किनाऱ्यावर मच्छी पकडण्यासाठी गेली होती, तेव्हाच ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. तर जखमींना उपचारासाठी कामोठे येथील एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले.